अयोध्येतील मंदिरात श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली आणि Solapur आत जणू दिवाळी साजरी झाली. ठिकठिकाणी शोभायात्रा काढून शहर भगवेमय केले. याच पार्श्वभूमीवर आयडियल स्कूलचे संस्थापक अध्यक्ष, तांडा संपर्क अभियान जिल्हाध्यक्ष सचिन चव्हाण यांनी शहरातील नेहरू नगरच्या हनुमान मंदिर प्रांगणात भव्य दिव्य असे रामलीलाचे सादरीकरण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यांनी नेहरू नगरच्या हनुमान मंदिरात प्रांगणात भव्य दिव्य असा रामलीलेचा कार्यक्रम आयोजित केला होता. रामलीला पाहण्यासाठी परिसरासह शहरातील रामभक्तांनी गर्दी केली होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाहीर खाडे यांनी केले तर गायन सिद्धांत विभूते यांनी केले. सर्वच कलाकारांचे स्वागत तसेच आभार सचिन चव्हाण यांनी मानले. चव्हाण यांनी आयोजित केलेल्या रामलीला या कार्यक्रमास उदंड असा प्रतिसाद लाभला. जय श्रीरामच्या जयघोषाने परिसर दुमदुमून गेला होता. या कार्यक्रमासाठी किरण भाऊ चव्हाण, विवेक चव्हाण व जितेश चव्हाण यांचे सहकार्य लाभले. यासोबतच गांगजी परिवारातर्फे देखील म्युनिसिपल कॉलनी येथील श्रीराम सदन अपार्टमेंट येथे सहस्त्र दीपोत्सव साजरा करण्यात आला. रामलल्लांच्या प्रतिमेचे पूजन व रामरक्षा स्तोत्र पठण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमात सहस्त्र दीपोत्सवाने कार्यक्रमाची शोभा वाढवण्यात आली. याप्रसंगी कॉलनीतील सर्व रहिवासी व रामभक्त उपस्थित होते.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.